शांती शांती बोळा हरिओ उघडा ओंकाराला प्रणाम करा उघड राहा ओ हरी हरिओम त्रास पहा मागणी पहा लाकडून पुढे असतात तुम्ही म्हणे या मध्ये या जसं आपण ज्या बाजूला झुकू तो हात खांद्याकडे आणि बाकी जर लांब हात आहे तो मागे चला डावीकडे झुका जावं हात मागे उठो हात खांद्याकडे मागे पहा मागे पहा समो चला दुसरीकडे समो समो श्वास घे दुसरीकडे मागे पहा थांबा टाईम सोडायला मग अपने श्वास लक्ष प्रसन्न समय आनंद पक्षांस धान आई सर्व विषय कुछ श्वास यो है सो जो है हम या श्रीराम या ओ तुम आज सिस्टीम पार्क येथे योग दिन साजरा करण्यात आला आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री मोटे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा योग दिवस अद्याप पदर चालू आहे आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पुढे पुढच्या पिढ्यासुद्धा ते फॉलो करत आहेत आमचे आदरणीय चेअरमन श्री अशोक भाऊ या योग दिनाचं महत्त्व सर्व जाणून आहेत आणि त्यानिमित्त सर्व सहकाऱ्यांचं शरीर मन तंदुरुस्त राहावं म्हणून दरवर्षी आम्ही इथे योग दिन साजरा करतो आदरणीय गुरुदेव श्री सुभाषचंद्रजी जाकेडे उर्फ सूर्यगिरीज महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जयनिर्देश इथे योगाचे वेळोवेळी क्लासेस घेतले जातात आणि आज योग दिन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते साजरा होऊ नये धन्यवाद गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा